हेरले गावच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी देणार: आमदार अशोकराव माने. हेरले, तालुका हातकणंगले, वार्ड क्रमांक 4 येथील गणेश मंदिर ते बाळू हवालदार गल्लीमधील अंतर्गत रस्ते व गटरसाठी 30 लाख रुपये खर्चाचे अंदाजपत्रक आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांना रेंदाळ येथील ग्रामसभेच्या वेळी देण्यात आले. तेव्हा आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, हेरले गावातील विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नसल्याचे वचन ग्रामपंचायत सदस्य अमीन हिम्मत बारगीर यांना देण्यात आले. आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी सुहास राजमाने यांना तातडीने मंजुरी पत्र देण्यात यावे असे सांगितले. निवेदन देतेवेळी ग्रामपंचायत सदस्य अमीन बारगीर, प्रकाश नाईक, रतन जमने, पत्रकार सागर जमने, सचिन मेटे उपस्थित होते. निवेदनात सूचक अमीन हिम्मत बारगीर तर अनुमोदक सो सविता बाळगोंडा पाटील. हा ठराव सर्वानुमतीने मंजूर करण्यात आला आहे, असे मत लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे यांनी आमच्या प्रतिनिधी क्षितिजा नाईक यांच्याशी बोलताना सांगितले. आमच्या प्रतिनिधी क्षितिजा नाईकसह पाहत रहा N51 news.